हाय मैत्रिणींनो, मी स्वप्नाली. नेहमीप्रमाणे आपण अनबॉक्सिंग व्हिडिओ आज काढत आहोत. स्टार्ट कर बेटा. एक मिनिट, तुम्हाला फक्त माझं नाव सांगते, स्वप्नाली बासुतकर. तर बघूया ह्याच्यामध्ये काय आलेलं आहे. अनबॉक्सिंग व्हिडिओ याच्यासाठी काढायचं की आपल्याला ऑर्डर केलेली जी ज्वेलरी किंवा जो काही आयटम असेल तो व्यवस्थित आपल्यापर्यंत पोचला आहे की नाही, ॲज अ प्रूफ म्हणून ही फॉर्मॅलिटी आणि हे रूल्स आहेत तसे फॉलो करायचे, बस, बाकी काही नाही. तर ह्याच्यामध्ये I think कानातले आहेत, बघू तरी काय. हो राईट, कानातलेच आहेत. खूप मागणी आहे ह्या कानातल्यांना. काढ पटपट. इथेच ते काढ. ते पण ओपन करतो तोपर्यंत मी हे तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते मैत्रिणींनो. बघा, अतिशय युनिक आणि सोबर आणि सुंदर नाजूक डिझाईन आहे. ह्याला हे अशा पद्धतीने इथे तुम्ही हे करायचं आणि हे हँग करण्यासाठी इथे असं दिलेलं आहे बघा. ठीक आहे. सो ज्यांना अशा दोलकाच्या कानातल्यांची आवड आहे त्यांनी नक्की हे स्टार्ट करतो, हे नक्की असं ऑर्डर करा. त्यानंतर दुसरा एक पीस आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर आहे मैत्रिणींनो. ह्याला ना ओपन करण्यासाठी इथे असा स्क्रू ॲक्च्युली, आणि इथून हे कानात घालायचं आणि हे खाली सोडायचं मागे. ओके, हे कानात असं मागे येईल आणि हा जो आहे गोल्डन बॉल तर तो असा कानात दिसणार आपल्याला. ओके, आणि हे असं मागे हे येणार. तर इथे दिसतंय ना, तर माझ्या हातात एक कॅमेरा असल्यामुळे मी तुम्हाला हे असं ओपन कर ना बाळा, हे दाखवू आपण, दाखवूया त्यांना. तर हे असं निघतं बघा, अशा पद्धतीचं आहे. एकदम असं काहीतरी छान तुम्हाला हवं असेल तर नक्की तुम्ही याची मला ऑर्डर देऊ शकता. ओके, आणि हे आहे मंगळसूत्र. हे कर ना बाळा नीट. ह्याच्या वाट्या बघा मैत्रिणींनो किती सुंदर आहेत. वा, ज्यांना सोन्याचं मंगळसूत्र घालून कंटाळा आले आहे त्यांनी अगदी कमी किमतीमध्ये इतकं सुंदर असं मंगळसूत्र तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. So thank you so much for watching my video. आणि ऑर्डर देण्यासाठी स्क्रीनशॉट नक्की व्हॉट्सअप नंबरला पाठवा. बाय.